Mandesh Majha subscribe करा आणि अपडेट रहा.
पद्मभूषण अण्णा हजारेंच्या चर्चेतून gramvikasmantri म्हणून महाराष्ट्राच्या ग्रामीण भागाचा विकास करण्यासाठी मोठी ऊर्जा मिळाली, नामदार जयकुमार गोरे यांचं वक्तव्य.
महाराष्ट्राचा सर्वांगीण विकास ग्रामीण भागातल्या गावखेड्याचा कसा होईल या संदर्भात काही स्ट्रॅटर्जी करून, काही धोरण बनवून तो राबवण्याचा विचार आम्ही करतोय. त्या दृष्टीने पहिल्या टप्प्यामध्ये मी ralegansiddhi ला भेट देतोय, हिवरे बाजारला भेट देतोय, मी पाटोदा म्हणून एक खूप चांगलं गाव आहे त्या गावाला भेट देणार आहे. अशी जी गावं आहेत जवळजवळ या राज्यामधली काही जी आदर्शवत गावं आहेत त्यांनी सर्वार्थानं विकास केला आहे. त्या गावांना भेट देऊन त्या लोकांनी कशा पद्धतीने काम केलंय, त्या पद्धतीचं काम प्रत्येक गावखेड्यात कसं उभं राहील या संदर्भात आपण काही धोरण बनवायचा विचार करतो. त्यासाठी आपण त्या सगळ्या लोकांना भेटणार आहे आणि त्यातून एक नवीन धोरण कसं आणता येईल आणि ते धोरण राबवताना लोकांना सोबत घेऊन ते धोरण कसं राबवता येईल या संदर्भात आमचा विचार चालू आहे. आणि ह्या राज्यामध्ये ग्रामविकास खात्याच्या माध्यमातून एक आदर्शवत काम व्हावं, या राज्य गावखेड्याला त्या खात्याचा उपयोग व्हावा अशा पद्धतीने नियोजन आम्ही करतो.
नामदार जयकुमार गोरे ग्रामविकास व पंचायत राज मंत्री म्हणून पदभार स्वीकारल्यानंतर त्यांनी प्रथम आदर्श गाव म्हणून रोल मॉडेल ठरलेल्या ralegansiddhi व हिवरे बाजार गावांना भेट दिली. नामदार जयकुमार गोरे यांनी संपूर्ण देशाला अभिमान असलेलं आदर्श व्यक्तिमत्व पद्मभूषण अण्णा हजारे यांना भेटून त्यांचे मार्गदर्शन व आशीर्वाद घेतले. त्यांच्या भेटीत ग्रामविकासावर सखोल चर्चा केली. महाराष्ट्रातील ग्रामीण भागाचा विकास म्हणजेच महाराष्ट्राचा विकास हे समजून पद्मभूषण अण्णा हजारे यांनी महाराष्ट्राला आदर्श गाव कसं निर्माण करता येईल असं काम त्यांनी ralegansiddhiमध्ये केलं आणि त्यानंतरच maharashtra राज्यात आदर्श गाव ही परंपरा सुरू झाली. या सर्व गोष्टीची जाणीव म्हणूनच नामदार जयकुमार गोरे यांनी gramvikasmantri म्हणून पदभार स्वीकारल्यानंतर सर्वप्रथम त्यांचं मार्गदर्शन घेण्यासाठी पद्मभूषण अण्णा हजारे यांची भेट घेतली. अण्णा हजारे यांच्याबरोबर केलेल्या भेटीतून व चर्चेतून माझ्यासारख्या युवा व ग्रामीण भागातील ग्रामविकास मंत्री म्हणून काम करण्याची मोठी ऊर्जा मला मिळाली, असं वक्तव्य नामदार जयकुमार गोरे यांनी केलं. या भेटीत त्यांच्यासोबत आमदार राहुल कुल, आमदार काशीनाथ दाते, भारतीय जनता पार्टीचे satara जिल्हाध्यक्ष धैर्यशील कदम व मान्यवर उपस्थित होते. माणदेश माझासाठी संपादक लिंगराज साखरे, उपसंपादक लालासाहेब दडस, प्रतिनिधी अभिजित अवघडे, dahiwadi. आपल्या भागातील नवनवीन बातम्या पाहण्यासाठी माणदेश माझा या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.